श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम, राम एक जुलै गुरु कशाला हवा व्यवहारात सुद्धा आपल्याला गुरु करावा लागतो तर त्याच्यापेक्षा अवघड ज्ञान होण्यासाठी गुरु नको असे म्हणून कसे चालेल प्रपंचात सुख दुःख झाले समाधान मिळाले नाही तर मग खरे सुख कुठे आहे आणि ते मला कोण अशी ज्याला तळमळ लागेल तोच गुरु करेल प्रपंच आम्हाला कडू वाटला तरच शिष्य होण्याचा प्रश्न शिकावे असे ज्याच्या मनात येते तो शिष्य आणि जो शिकवतो तो गुरु मला काही कळत नाही असे ज्याला वाटते तोच गुरु करेल मी राम राम म्हणतो वाईट मार्गाने जात नाही मग गुरु कशाला हवा असे काही जण म्हणतात मी केले ही जाणीव आड येते म्हणून सद्गुरुची आवश्यकता आहे सत्कर्माचा अभिमान जर आपल्याकडे घेतला तर रामाचा विसर नाही अभिमान राम नाही अभिमान राम भेटणार गेला तरी नामदेवाचा अभिमान नाही गेला म्हणून भगवंताने त्याला गुरु कर म्हणून सांगितले संतांच्या कृपेने दुखणे बरे झाले म्हणून त्याला मानणे हे खरे नव्हे जो शिष्याला विषयात ओढील त्याला गुरु कसे म्हणावे जो काही चमत्कार करून दाखवेल त्याला बुवा म्हणतो संतांची परीक्षा परीक्षावरून करतो सर्व भूती भगवंत ज्याला पाहता येईल ये, त्याला संतांची खरी ओळख होईल सं, संतांच्या संगतीत आपल्या मनावर जो परिणाम होतो त्यावरून आपण संतांची परीक्षा करावी माझे चित्त जिथे निर्विषय होईल तिथे संतांची खरी जागा म्हणता येईल ज्याला भगवत प्राप्तीची तळमळ लागली आहे त्याला शिष्य म्हणावे जो गुरु जात नाही आणि गुरु हेच भगवंत प्राप्तीचे साधन मानतो तो सशिष्य होय गुरु करता देवधर्मच नाही मानू काही कनडे माणसे महाराष्ट्रात आली त्यांना मराठी येत नव्हते त्यांनी एक दुभाषा गाठला आणि त्याच्या मागोमाग ती पुष्कळ ठिकाणी हिंडली त्यांची चिंता आणि जबाबदारी त्या पडली तशी आपण म्हणजे सद्गुरूची संगत केली पाहिजे तो म्हणेल तिथे जावे तो सांगेल तसे करावे मग परमात्मा मिळेलच शास्त्र आणि वेद अनंत आहेत ते शिकायला आपल्याला वेळ कुठे आहे सद्गुरूंनी नवनीताप्रमाणे सर्व साधनांचे सार असे जे नामसाधन सांगितले ते आपण करावे म्हणजे भगवंताचे प्रेम लागेलच बाजारात गेल्यावर जो माल आपल्याला अनुकूल आणि माफक दराचा असेल तोच घ्यावा त्याप्रमाणे परमार्थाच्या अनेक साधनात आपल्याला अनुकूल आणि माफक असे नामस्मरण हेच एक उत्तम साधन आहे तेच करावे आणि आनंदाने राहावे जय जय रघुवीर समर्थ आजचे बोध वाक्य भगवंताबद्दल जिज्ञासा उत्पन्न होणे ही खरी भाग्याची गोष्ट आहे असा जिज्ञासू शिष्य भेटला तर संताला आपले स्वतःचे सार्थक झाले असे वाटते